विण दोघातली तुटेना ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. स्वानंदी फोन उचलत नाही म्हणून समरची खूप धडपड चालू असते. तो म्हणतो, आनंद बस आता, उद्याच निर्णय घ्यायचा. आता दुसऱ्या दिवशी समर आश्रमात जातो. तिथे सगळ्यांना बघून तो खूप हळवा होतो. त्याला आठवतं सगळे मोर्चा घेऊन आलेले. आश्रमात समरला बघून पुन्हा एकदा सगळेच घाबरतात. पण समर म्हणतो, प्लीज प्लीज तुम्ही घाबरू नका. हात जोडून म्हणतो, मी माफी मागतो. खरंच सांगतो, हे आमच्या जागेवर वृद्धाश्रम आहे हे मलाच माहिती नव्हतं. फक्त इथे जागा आहे म्हणून मी सांगितलं ती मोकळी करून घ्या. पण आता ही जागा तुमच्या हक्काची आहे. अंजली स्माईल करते. सगळ्यांना खूप आनंद होतो. स्वानंदी मात्र मंदिरात गेलेली असते. तिथे जोगतीन भेटते आणि म्हणते, अंबाबाईचा उदो उदो, पोरी आलीस का 108 प्रदक्षिणा घालायला? स्वानंदी म्हणते हो. ती आता दिवा देते आणि म्हणते, दिव्याला 108 प्रदक्षिणा झाल्या की हा दिवा दिव्याईसमोर ठेवायचा. ती आता भंडारा स्वानंदीच्या कपाळाला लावते. त्याच वेळेस स्वानंदीचा बदला घेण्यासाठी अंशुमन आणि मलिका पोहोचतात. ती काही बायकांना फोटो दाखवत म्हणते, नीट फोटो बघा आणि हिचा असा सत्कार झाला पाहिजे ना, हिचा कायमचाच बंदोबस्त करा. स्वानंदी पायऱ्या चढत असते. त्या बायका येतात आणि तिच्या अंगावर खूप भंडारा उधळतात. तो डोळ्यात गेल्यामुळे स्वानंदी डोळे चोळते. मलिका म्हणते, हिने आपल्याशी पंगा घेऊन चांगलं नाही केलं, याची शिक्षा हिला मिळायलाच पाहिजे. ते दोघंजणं स्वानंदीचा पाठलागच करत असतात. तिची हाल बघून मलिका म्हणते, आता तर हिच्या अडथळ्याची शर्यत सुरू होणार आहे. आता ही व्रत कशी पूर्ण करते तेच बघते. आता त्या बायका मोठ्याने आवाज देत असतात, दिवी यायचा उदो उदो, आणि एक एक अडथळा स्वानंदीच्या पुढे आणतात. इकडे समर स्वानंदीला पुन्हा पुन्हा फोन करतो. ती काय उचलत नाही म्हणून तो रोहनला विचारतो. रोहन म्हणतो, ताई मंदिरात गेली, पण फ्री झाली की करेल तुम्हाला कॉल. आता समर काय वाट बघत नाही आणि मंदिरात पोहोचतो, कारण त्याला खूप गिल्टी वाटत असतं. कधी एकदा स्वानंदीची माफी मागेल आणि ती माफ करेल असं त्याला होतं. स्वानंदीच्या प्रदक्षिणा चालू असतात तोपर्यंत त्या बायका एक काचेची बॉटल फोडतात आणि नेमकी त्याच्यावर स्वानंदीचा पाय पडतो आणि ती मोठ्याने किंचाळते. स्वानंदी पाय उचलते. तिच्या पायामध्ये खूप साऱ्या काचा घुसलेल्या असतात आणि त्यामुळे तिचे पाय रक्तबंबाळ होतात. ती तरी पाऊल टाकण्याचा प्रयत्न करते. मलिका पुन्हा त्या बायकांना फोन करते आणि म्हणते, आज काही झालं तरी त्या स्वानंदीचं व्रत नाही पूर्ण झालं पाहिजे. काही कारण नसताना स्वानंदीने आपल्यामध्ये ढवळाढवळ केली, त्याची किंमत तिला मोजावीच लागेल. स्वानंदीचा पाऊल आता खूप जड होतात, पण तिला आठवतं जोगतिनीचं बोलणं, 108 प्रदक्षिणाचं व्रत करताना मध्ये बिलकुल थांबायचं नाही आणि प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर हा दिवा दिव्याईसमोर नेऊन ठेवायचा. स्वानंदी रक्तबंबाळ पाऊल टाकते आणि तिचा तोल जायला लागतो. तेवढ्यात समर येतो आणि तिला सावरतो.
स्वानंदी हसून वर बघते तर समर असतो. ती आता शॉकून समरकडे बघायला लागते, पण समर तिला पकडतो आणि चालायला लागतो. आता यावेळेस मात्र स्वानंदी त्याला काही नकार देत नाही आणि त्याच्या पावलासोबत आपले पाऊल टाकत असते. मलिका म्हणते, आज समर कुठून कडमडला ह्याचं तर कळतच नाही. तिच्या मदतीला हा अचानक कुठून येतो? अंशी म्हणून तर झालं, हा पण डाव फेल गेला. मला असं वाटतं या स्वानंदीचं कुणी काही करू शकत नाही. आता स्वानंदीच्या 108 प्रदक्षिणा होणार की नाही हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.